तर जोगेश्वरी पूर्वेतील सर्वोदयनगर परिसरातील अनेक वर्षांपासून रखडलेला एस आर ए प्रकल्प अखेर मार्गी लागणार आहे. बऱ्याच तांत्रिक अडचणीमुळे घरे तयार असूनही रहिवाशांना चावी देण्यात येत नव्हती. मात्र आता सर्व अडचणी दूर करण्यात आल्या आहेत आणि गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रहिवाशांना त्यांचे हक्काचे घर मिळणार आहे असे बॅनर्स सध्या जोगेश्वरी सर्वोदयनगर परिसरात झळकताना पाहायला मिळत आहे. खासदार रवींद्र वायकर यांच्या प्रयत्नांमुळे हा प्रकल्प पूर्णत्वास येत आहे असे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सदनिकांचे चावी वाटप तसेच ताबापत्र देण्याचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या महत्वाच्या घोषणेनं आदर्श मेघवाडी प्रकल्पातील रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर त्यांना आपल्या हक्काचे घर मिळणार आहे. तांत्रिक अडचणींनी रखडलेल्या या प्रकल्पामुळे अनेक कुटुंबांना बऱ्याच समस्या भोगाव्या लागल्या, परंतु आता ती वेळ संपली आहे. गुरुवारी होणाऱ्या या चावी वाटप सोहळ्यामुळे सर्वोदय नगरमधील रहिवाशांच्या जीवनात नवीन अध्यायाची सुरुवात होणार आहे. ही एक ऐतिहासिक घडी आहे ज्यात अनेक कुटुंबांचे स्वप्न पूर्ण होत आहे आणि त्यांच्या संघर्षाला एक दिलासा मिळाला आहे.